नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही थरारक घटना आहे नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील. मुलीचे वडील बाहेरगावी गेले होते. आजी आजोबा कामानिमित्त शेतात व्यस्त होते. आई नेहमीप्रमाणे घरकामात व्यस्त होती. मुलीचा आवाज येत नाही म्हणून आई बाहेर आली तर ती अंगणात नव्हतीच. मुलगी 3-4 तासापासून घरी आली नव्हती म्हणून तिचा शोध घेत असताना मुलगी बेपत्ता झाल्याची बातमी गावभर पसरली. सगळीकडे मुलीची शोधाशोध सुरू झाली. गावातील तरुणांनी परिसरातल्या विहिरी, तळे इतर भागही पिंजून काढला. मग गावातील परिसरातील झुडपात चिमुकलीचा निर्वस्त्र अवस्थेत मृतदेह सापडला. कुटुंबियांसह अख्ख्या गावच्या पायाखालची जमीनच सरकली. 3 वर्षाच्या चिमुकलीचा अतिनिर्दयीपणे अत्याचार करून दगडाने ठेचून खून करण्यात आला होता. आणि हे सगळं करणारा नराधम दुसरा कोणी नसून त्याच गावचा संजय खैरनार होता. नेमकं प्रकरण काय, चिमुकलीची हत्या कशी झाली, विजय खैरनार कसा सापडला, हे सगळं आपण सविस्तर या व्हिडिओतून जाणून घेऊ. 16 नोव्हेंबर 2025 रोजी रविवार दिवस होता. सायंकाळी मालेगाव तालुक्यात डोंगराळे भागात एक कुटुंब राहत होतं. ज्या कुटुंबामध्ये आईवडील आणि आजी आजोबासोबत एक 3 वर्षाची चिमुकली राहत होती. रविवारी ती त्यांच्या घराच्या अंगणामध्ये खेळत होती. वडील बाहेरगावी गेले होते. आजी आजोबा शेतात गेले होते. मुलगी नेहमीप्रमाणे अंगणात खेळत आहे म्हणून आई देखील घरातील कामाला लागली. याच संधीचा फायदा घेत त्याच गावातला एक 24 वर्षाचा तरुण विजय संजय खैरनार त्या ठिकाणी आला आणि त्याने मुलीला चॉकलेटचं आमिष दाखवून स्वतःच्या घरी घेऊन गेला. तिच्यावर अत्याचार केला. चिमुरडीच्या शरीराचे लचके तोडले. रविवारी सायंकाळी अंधार पडल्यानंतर या मुलीला दगडानं ठेचून मारून टाकलं आणि गावात असलेल्या मोबाईल टॉवरच्या परिसरामध्ये एका झाडाच्या झुडपात मृतदेह फेकून दिला. इकडे मुलगी अंगणात नाही ही गोष्ट त्यांच्या लक्षात आल्यापासून चिमुकलीचा शोध सुरू झाला होता. मुलगी सापडत नसल्याची बातमी गावभर पसरली होती. संपूर्ण गाव तिला शोधत होता. 4-5 तास उलटून गेले तरी देखील मुलगी काही सापडत नव्हती. म्हणून घरच्यांनी पोलिसांना माहिती दिली. पोलीस देखील त्या ठिकाणी आले आणि तपास करू लागले. आणि मग पोलिसांना मोबाईल टॉवरच्या परिसरामध्ये एक झुडपात निर्वस्त्र अवस्थेत तिचा मृतदेह सापडला. तिचा चेहरा पूर्णपणे दगडाने ठेचलेला होता. शरीरावरती जखमा होत्या. हे सगळं दृश्य पाहून कुटुंबाच्या आणि गावातल्या लोकांच्या पायाखालची जमीन सरकली. अतिशय निघृणपणे चिमुकलीची हत्या करण्यात आली होती. चिमुकलीचा मृतदेह फेकताना विजयच्या घराच्या भिंतीवर रक्ताचे डाग पडले होते. त्यामुळे संशयित विजयला रात्रीच ताब्यात घेतलं. रात्री उशिरा पीडित चिमुकलीचा मृतदेह रुग्णालयात दाखल करण्यात आला.
आरोपी विजय खैरनार याचं या चिमुकलीच्या वडिलांशी भांडण झालं होतं. हे भांडण टोकाला पोहोचलं होतं. दोघांमध्ये अनेकदा वादही झाले होते. आणि हाच राग आरोपीनं डोक्यात ठेवला. बदला घेण्यासाठी त्यानं थेट 3 वर्षाच्या त्यांच्या चिमुकलीलाच टार्गेट केलं आणि तिची हत्या केली. याची कबुली आरोपीनं दिली आहे. सत्य समोर येताच संताप व्यक्त करत ग्रामस्थांनी आक्रमक आंदोलन सुरू केले. मालेगावपासून महामार्ग तसेच इथल्या सामान्य रुग्णालयाच्या परिसरात आंदोलन करण्यात आलं. संशयिताला अटक करून फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करत 5 तास आंदोलन करण्यात आलं. शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी डोंगराळ इथे भेट दिली. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधीक्षक अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी करून कुटुंबीय व ग्रामस्थांशी चर्चा केली. सखोल तपास करून संशयित आरोपीवर कठोर कारवाईचे आश्वासन दिल्यावर मृतदेह ताब्यात घेण्यात आला. या संतापजनक घटनेमुळं डोंगराळे गावातील नागरिक संतप्त झाले असून आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी असं जोरदार मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. आणि नागरिकांनी पोलीस ठाण्यात जाऊन न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे. या घटनेनं केवळ गावच नव्हे तर संपूर्ण जिल्हा हादरला असून अशा अमानुष कृत्यावर कठोर कारवाई होणं अत्यंत आवश्यक असल्याची भावना व्यक्त केली आहे. या प्रकरणी भाजपा महिला अध्यक्षा चित्रा वाघ म्हणाल्या, अशी घटना ऐकल्यावर काळीज पिळवटून निघतं. समाजातल्या विकृत लांडगे ठेचायची हीच वेळ आहे. अशा राक्षसी मनोवृत्तीच्या व्यक्तीला महाराष्ट्रात थारा नाही. त्याला फाशी व्हायला पाहिजे. तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. चिमुकलीवर अत्याचारानंतर तिच्या निर्दयीपणे झालेल्या खुनानं प्रत्येक डोंगराळेवासियांना आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. या घटनेनं सर्वत्र गावभर शोककळा पसरली होती. गावच्या काळजाचा तुकडा गेल्यानं एकाही घरात चूल पेटली नाही. चिमुकलीवर अत्याचार करणारे नराधम मोकाट फिरतील तर आम्ही काय घराबाहेर पडायचं नाही का? या नराधमाला भरचौकात फाशी द्या, अशी ग्रामस्थांनी तीव्र मागणी केली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.